ए दादा,
हम्म.
जरा मेडिकलमधनं क्रोसिन आणून देणार?
का ग, काय झालं?
काही नाही रे, गेले 2-3 दिवस झाले झोप लागत नाहीये ना, त्यामुळे डोकं दुखतंय माझं.
ते रात्रीचं तुझे नेटफ्लिक्स वगैरे बघतेस ना, ते पहिलं बंद कर, म्हणजे आपोआप झोप लागेल तुला.
एक मिनिट, त्याच्यामुळे काही होत नाही हा.
मग?
काही नाही रे, गेले 2-3 दिवस झाले की वाईट स्वप्न पडतायत ना, त्यामुळे मग झोप नाही येत नंतर.
काय वाईट स्वप्न पडतात तुला?
अरे रँडमली काही येईल, म्हणजे मी रात्री एकटी सैभर पळते जंगलामध्ये, किंवा झोपेत कोणतरी माझा पाय खेचतोय रे, असं काहीतरी विचित्र.
ओके.
अरे पण तुला काय झालं अचानक? तू काय इतकं घाबरलायस?
अगं मी Kaajwaवरती आहे ना एक असाच अनुभव ऐकला होता. ती त्याच्यात एक बाई असते आणि त्या बाईला सेम अशीच तुझ्यासारखी स्वप्न पडत असतात.
कसला अनुभव?
आम्ही ठाण्याला ॲक्चुअली राहायला आहोत मूळ.
हं.
तिथे जर आमच्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे म्हणून आम्ही इकडे सध्या एक 2-3 वर्ष आमच्या मूळ गावी नेटिव्ह प्लेसला शिफ्ट झालो. तर तिथे आमच्या शेजारी साऊथ इंडियन एक कुटुंब राहत होतं.
हं.
त्यांची म्हणजे तो जो हे आहे म्हणजे तो जो मुलगा आहे, ठीक आहे.
हं.
मग त्याची आता जी मिसेस आहे काय, तिला आम्ही दीदी म्हणतो काय.
हं.
ती जरा म्हणजे माझ्यापेक्षा एक 7-8 वर्षांनी मोठी असेल आणि ती इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे.
हं.
तर आता ही गोष्ट सांगायच्या अगोदर आता थोडासा हा अनुभव मी म्हणेन मोठा होईल, पण मला थोडंसं बॅकग्राऊंड सांगणं महत्त्वाचं आहे.
हं.
काय <clears throat> काय होतंय, ही बेसिकली त्या घरामध्ये पहिले जे कुटुंब राहत होतं, तर कसं राहत होतं, त्या मुलाच्या लग्नाच्या अगोदर आई वडील आणि त्यांची 3 मुलं,
चालेल, चालेल. हं.
एक मोठी मुलगी, 2 नंबरचा मुलगा आणि 3 नंबरची मुलगी, असं ते कुटुंब होतं.
हं.
वडील पोलीसमध्ये होते, साऊथ इंडियनमध्ये, पण इकडे मुंबई पोलीसमध्ये कामाला होते.
हं. हं.
आणि <clears throat> म्हणजे आपण म्हणतो ना की क्वाईट हॅपी फॅमिली. पण <clears throat> एके दिवशी काय झालं, त्यांच्या आईला, ह्या मुलाच्या आईला थोडंसं वेडेपणाचे झटके यायला लागले आणि डॉक्टरांनी सांगितलं की थोडंसं ह्यांची टेंडन्सी सुसायडल दिसते, तुम्ही ह्यांना ॲट एनी कॉस्ट मोकळं सोडू नका.
हं. हं. हं.
आणि ते दोनदा तसे प्रयत्न केलेही.
सो काय करायचे लोकं, हे म्हणजे वडील ड्युटीवरला गेले, की मग ही मुलं शाळेत होती आणि सुदैवाने कसं आपल्या मुंबईला माहिती आहे कसं 2 ह्याच्यामध्ये शाळा असतात सेशनमध्ये 7 ते 12 आणि 12 ते 5.
हं. हं. हं.
तर सुदैवाने कसं होतं, की ह्याला एका मुलीची शाळा 7 ते 12 होती आणि ह्या बाकीच्या दोघांची 12 ते 5 होती.
हं.
मग कसं व्हायचं, की ती मुलगी येऊन दुपारी त्या आईबरोबर पूर्ण थांबायची आणि संध्याकाळी क्लासला जायच्या अगोदर तिने क्लासचं टायमिंग तसं ॲडजस्ट करून घेतलं तिच्या सरांशी बोलून.
हं. हं.
वडील आले, की ते तिच्या आईबरोबर थांबायचे.
हं. हं.
आईचं कसं घरातली सगळे कामं करायची व्यवस्थित. पण तिला एकटं सोड की तिची टेंडन्सी सुसायडल व्हायची. ती आत्महत्या करायचा प्रयत्नच करायची डायरेक्ट.
हं.
मग एके दिवशी काय झालं, हे असं ॲक्चुअली त्यांनी 6 वर्ष काढली बरं का त्या फॅमिलीने.
हं.
6 वर्ष त्या लोकांनी काढले. म्हणजे आणि जसं ते कॉलेजला गेला तो मुलगा, तर एक दिवशी चूक काय झाली त्याकडनं, की <clears throat> ह्या दोन्ही बहिणी जॉबला लागलेल्या.
हं.
तर ह्याला अजून बहुतेक जॉब, हा सीएचा अभ्यास करत होता.
हं.
तर एके दिवशी काय झालं, त्यातल्या एका मुलीला जॉबवरून यायला थोडा लेट झाला.
हं.
आणि दुसरी लहान बहीण ती बहुतेक मला वाटते कॉलेजमध्येच होती. बरोबर, कॉलेजमध्ये होती.
हं.
सगळ्यात मोठ्या मुलीला जॉब लागलेला. तिला यायला जॉबला थोडा वेळ झाला आणि मुलाला त्याचे मित्र घरी बोलवायला आले, आपण पिक्चर बघायला जाऊया.
हं.
आमच्या ठाण्याच्या इथे वंदना थिएटर म्हणून आहे.
हं.
तर ह्याला काय वाटलं 5-10 मिनिटात येऊन जाईल. मोठ्या मुलीचं नाव निवी होतं, निवी. निवेदिता, त्याला निवी म्हणायचे.
हं.
मला निवी येऊन जाईल म्हटलं 10 मिनिटात, एवढा काय फरक पडणार आहे.
हं.
हा निघून गेला मित्रांबरोबर आणि ती बरोबर 10 मिनिटाची विंडो त्याच्या आईने पकडली आणि सरळ जाऊन ठाण्याचा जो मासुंदा तलाव आहे त्याच्यामध्ये तिने ॲड केलं.
हं. हं. ओके.
तिची मोठी मुलगी घरी आली. घरी आल्यानंतर म्हणजे शेजारच्या वहिनी होत्या, त्यांनी विचारलं, दार उघडच, दार उघडच.
हं. हं.
अरे रूमचे दार उघड आहे, आई कुठे आहे? तर ती आता कसं ते नवीन राहायला आलेल्या, ज्या वहिनी ज्या होत्या शेवटच्या शेजारच्या वहिनी नवीन राहायला आलेल्या. म्हटले मी तुझ्या आईला आत्ताच जाताना बघितलं बाहेर.
हं.
काय ह्यांना काय वाटलं काहीतरी जवळपास काम असेल म्हणून, आणि ती जाताना अगदी व्यवस्थित नटून थटून गेली, टापटीपणे गेली.
हं. हां. हं.
काय मग म्हणजे आत्ताच जाताना बघितलं मी तिला बाहेर. तिने हातातले सगळे बॅग्स तशाच खाली ठेवल्या, काय सोडल्या, म्हणजे ती गेली म्हटलं.
हं. हं.
ती म्हटली गेली ती.
हं.
आणि हा पिक्चर बघत बसलेला, परत तेवढ्यात जाऊन त्यांनी बघितलं तर ते सुसाईड केलेलं. पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी ती डेड बॉडी काढून घरी आणून ठेवली. मग त्याचे आसपासच्या सोसायटीतले लोक त्याला थिएटरमध्ये बोलवायला गेले.
हं.
तो आला परत.
हं.
सगळं ते झालं त्यांचं. आणि एक 5 आठवड्याभरातच काय झालं, हार्ट अटॅकने त्यांचे वडीलही गेले.
अरे!
आणि ही तिन्ही मुलं त्यावेळेला म्हणजे थोडीशी आपण म्हणतो पोरकी झाली.
हं.
हा बॅकग्राऊंड ॲक्चुअली. आणि ह्याच्यानंतर काय झालं, की त्या लोकांना भरपूर घरात त्रास व्हायला लागला.
हं. हं.
म्हणजे असं म्हणजे मानसिक त्रास, वादावादी म्हणा काय म्हणा. मोठी मुलीने काय केलं, तिने काहीतरी मला वाटतं हे कोणता तरी मला वाटतं मेडिकलचा कोर्स करून ती आता अटलांटामध्ये USमध्ये निघून गेली.
हं. हं. ओके. हं.
ती घरापासून लांब गेल्यानंतर तिचं भरपूर चांगलं झालं.
हं.
ॲक्चुअली त्या घराशी जे जोडून राहिले ना, त्यांना भरपूर त्रास व्हायचा.
हं.
ह्या दोघांना भरपूर त्रास व्हायचा.
हं, हं.
हा बिचारा 9 वर्ष सीएचा हे करत होता, एक्झाम देत होता.
हं.
9 नाही सॉरी, 6 वर्ष काहीतरी बहुतेक देत होता. त्याने भरपूर त्याचे अटेम्प्ट झाले त्यावेळेला.
हं, हं.
म्हणजे 92 पासून हा देत होता.
हं.
99ला काहीतरी तो हे झाला वाटतं, सीए झाला. म्हणजे असं रखडून भरपूर रखडले लोक आहे. मग नंतर ह्याचं लग्न झालं.
हं.
लग्न झाल्यानंतर ती जी दीदी आहे ती प्रेग्नंट राहिली.
हं.
ठीक आहे.
हं.
आणि त्यांना एक मुलगाही झाला.
हं.
पण <clears throat> कसं होतं, की त्यांचे जे ज्योतिष आहे, तर त्यांनी काय सांगितलं, की तुम्हाला जर चॉईस आली डॉक्टरकडनं की मुलाला वाचवायचं आहे का आईला वाचवायचं आहे?
हं. हं.
कारण कॉम्प्लिकेशन झालेले. कॉम्प्लिकेशन झालेले म्हणजे ते म्हणजे काय म्हणतात ते, जी नाळ असते त्या नाळचा फास त्या मुलाच्या गळ्याला पडलेला.
हो. बापरे!
त्यांच्या. मग हे असे कॉम्प्लिकेशन, तर त्यातनं पण कसं की त्यांच्या इकडे म्हणजे तिच्या आई-वडिलांची भरपूर म्हणजे पुण्याई म्हणा, काय म्हणा, दानधर्म भरपूर करतात ते तिकडे.
हां.
हे मूळचे हुबळीचे आहेत, हुबळीचे.
हां, हां.
तर त्यातनं म्हणतात की ते मुलगा व्यवस्थित जन्माला आला.
हं.
हे झाल्यानंतर ती काय म्हणाली, की ज्यावेळेला जो जन्म होणार आहे मुलाचा, त्यावेळेला तिच्या स्वप्नात एक बाई यायची.
हं.
काय, कुरळे केस असे मोकळे सोडलेली आणि मी तुझ्या मुलाला घेऊन जाणार.
हं. अरे! ओके.
मी तुझ्या मुलाला घेऊन जाणार, स्पष्ट म्हणायची काय.
हं.
तर ही सांगायची त्याला, नवऱ्याला काय, की अरे मला असं-असं स्वप्न पडतंय.
हं. हं.
तर तो म्हणतो, नाही रे, नाही गं, माझी आई येत असेल. तो म्हटला, मलाही अशी कधीतरी स्वप्न पडतात. काय, स्वप्नात मला चेहरा दिसत नाही आणि हे असं म्हणजे आईच आहे.
हं.
ती काय फक्त चिडून तिची बोलायची पद्धत आहे, ती काय करणार नाही म्हटलं काय मला तो.
हं.
तर ती म्हणली, नाही मला हे वेगळं वाटतंय. मला म्हणजे जशा पद्धतीने तू आईचा फोटो आहे आपला, तशा पद्धतीचा मला अपिअरन्स त्या बाईचा वाटत नाहीये.
हं.
केस मोकळे सोडलेले, कुरळे केस वगैरे दिसतात त्यामध्ये पूर्ण आणि डायरेक्ट येऊन अशी समोर बसून म्हणते की मी तुझ्या मुलाला घेऊन जाणार.
हं. हं.
ठीक आहे. मग त्यांनी बरंच नवस हे करून त्या मुलाला जन्म दिला. थोडासा मुलगा जन्माला आल्यावर मी त्याला म्हणजे पटकन गोष्टी कॅच करता येत नव्हत्या.
हं.
पण तो परत हळूहळू पुढे हे व्हायला लागला. तर ज्यावेळेला तो मुलगा पाळण्यात होता, पाळण्यामध्ये होता, तर त्यावेळेला काय झालं, की ती म्हणाली काय, की त्यांच्या किचनच्या खिडकीमधनं तिला एक स्वप्नात दिसलं काय, की एक बाई किचनच्या खिडकीमधनं तिला बोलवते, अशी शुकशुक करून जवळ बोलवते.
हं.
ती जवळ बोलून गेल्यानंतर म्हणते मला त्या मुलाने तोंड तिकडे केलंय पाळण्यामध्ये, त्याचं तोंड जरा इकडे कर, मला बघू दे.
हं.
काय हे तिला स्वप्नात सांगायची.
बापरे!
हे तिला स्वप्नात सांगायची.
हं, हं, हं.
एकदा ती म्हटली, तिला ही गोष्ट ती रात्रीची ती 2ला का 2:30ला तिला जाग आली. काय की ती कसं त्या ह्याला चेक करायची बाळाला, की झोपलाय का?
हं.
आहे का व्यवस्थित वगैरे काय? कारण लहान मुलांना कसं कधी-कधी झोपेत पण ताप वगैरे चढतो.
हं.
काय सांगता येत नाही.
हो.
ती चेक करायला उठली. तिने बघितलं, मग तिचा बेडच्या बाजूलाच तिने पाळणा ठेवलेला आणि <clears throat> तिने जर सहज असं वर खिडकीकडे बघितलं, तर ॲक्चुअली खिडकीची जाताना झोपताना तिने खिडकी लावलेली. खिडकीचं दार उघडं होतं आणि ती बाई तिथे खिडकीत ॲक्चुअली उभी होती.
हं.
तिच्यापासून हार्डली फक्त 4 हात लांब आणि म्हणते, "हां, आता उठलीस ना, त्याचं तोंड इकडे कर, मला तोंड बघू दे, फक्त तोंड बघू दे."
शप्पथ! बापरे!
योगायोगाने तिचा मी त्या बाळाने तोंड आतमध्ये वळवलेलं, आईकडे तोंड केलेलं.
हां.
तर तिने त्या मुलाला घेतलं जवळ पटदिशी आणि जाऊन हॉलमध्ये बसली.
हं.
लाईट-बीट लावले आणि हॉलमध्ये बसली आणि हॉलमध्ये त्यांच्या साईबाबांचा फोटो आहे. त्या फोटो खालीच बसली.
हं.
रात्रभर बसली काय आणि हा बिचारा नेमका त्यावेळेला नेमका गावाला गेलेला. ही फक्त घरी एकटीच होती त्यावेळेला.
हं.
आणि मग तिने फोन केला. फोन केल्यानंतर तिची आई आली इकडे. दोन आई असेपर्यंत काही झालं नाही.
हं.
तिला स्वप्न थोडंसं एक पडलं तेवढं. आई म्हणाली, "बरं ठीक आहे, चला आपण हुबळीला जाऊया." तिला घेऊन ती हुबळीला निघून गेली. हुबळीला गेल्यानंतर तिथे तिला वाटलं आता ह्यातनं सगळी आपली सुटका होईल. तिथे गेल्यानंतर हे हुबळीच्या त्यांच्या हॉलमध्ये पाळण्याला ती अशी झोका देत बसलेली दुपारची.
हं.
नाही, रात्रीची 9-9:30च्या आणि तिची बसल्या-बसल्या झोप लागली. जेवण वगैरे झालं आणि तिची अशी झोप लागली टीव्ही बघता-बघता.
हं.
आणि तिला नंतर मग हिला नेमकं त्याला हॉलमध्ये कोणी नव्हतं. आई कदाचित काहीतरी काम करायला आत गेली असेल, वडील कुठेतरी बाहेर बाल्कनीत बसलेले.
हं.
तिला जाग आल्यानंतर तीच बाई परत तिकडच्या खिडकीत आणि तिला म्हणते, "आत येऊ का?
हं.
मी आत येऊ का?"
हं.
काय हा किस्सा तिने आमच्या घरात बसून सांगितलेला. काय, "मी आत येऊ का?
हां.
मी आत येऊ का?" मग ती जेवढा मग तिला ओरडायचं पण तिला ओरडता येईना.
हं.
ते कसं त्यांच्या भाषेत आप्पा म्हणतात. वडिलांना ते आप्पा म्हणतात.
हं.
तर ते आप्पा मला बोलायचं हे आणि तिला घाम घाम फुटलेला.
हं.
अक्षरशः घाम फुटलेला सगळा आणि योगायोगाने तिचे वडील आत आले आणि त्यांना वाटलं हिला सफोकेशन काय होतं काय? ते एकदम जवळ आले, "काय झालं? काय झालं?"
हं, हं.
तिने खिडकीकडे बोट केलं, तर त्यांनी बघायला आणि ती बाई पटकन अशी साईडला व्हायला. काय म्हणजे त्यांना दिसली नाही. तिने जसं हे वळून बघतात ना, हिने डोळ्याने बघितलं, ही बाई पटकन साईडला निघून गेली.
हां.
म्हणजे आपण लपून बसतो ना आपण तशा टाईपमध्ये, इथं कोणतरी आहे.
हो, हो.
तिने जाऊन बघितलं, कोण नाहीये, काही नाही. मग तिने सगळाच किस्सा सांगितला, असं-असं घडतंय, असं-असं.
हं.
मग ते म्हणले ठीक आहे.
हं.
त्यांच्या ओळखीचे एक ब्राह्मण आहेत.
हं.
आणि तिकडच्या लोकांचं कसं पूजा-अर्चा वगैरे एकदम जबरदस्त असते. ते आले, त्यांनी त्यांच्या घरामध्ये काही नवग्रहाचे काही मणी आहेत. ते त्यांना बरोबर आणले. ठराविक, ठराविक ठिकाणी त्यांनी ड्रिल केलं. ते मणी त्या घरात त्यांनी ठराविक ठिकाणी ठेवले. पूजा केली. पूर्ण एक प्रकारची त्यांनी कुठलातरी यज्ञ मोठा केला. त्याच्यानंतर हे पूर्ण प्रकार बंद झाले.
हं. हं.
बंद झाल्यानंतर मग तिच्या वडिलांनी विचारले, नक्की प्रकार काय होता? की ही म्हणजे सगळ्यांचा समज काय होता, की जिने सुसाईड केलंय काय तीच ह्यांना म्हणजे त्यांची आईच ह्यांना त्रास देते.
हं.
तर ते म्हटले तसं नाही म्हटले.
हं.
ह्यांनी चूक काय केली, की सुसाईड केल्यानंतर डेड बॉडी आणून घरात ठेवली.
तळ्यामध्ये जे ते म्हटले त्या तळ्यामध्ये ऑलरेडी असे भरपूर आत्मे असतात.
अच्छा.
त्यांनी सुसाईड केलेत वगैरे कधीपासूनचे. तर त्या बॉडीतून दुसरा आत्मा घरात आलेला आणि तो त्यांनी बॉडी चूक केली, उंबऱ्याच्या आत ठेवली.
शप्पथ!
ते म्हटले, ह्यांनी ही चूक करायला नाही पाहिजे होती ते म्हटले.
हां.
मग ते बॉडी निघून गेली, पण त्यांनी इथेच ठाण मांडलं आणि ह्यांना गेली 17 ते 18 वर्षांनी मानसिक त्रास दिला आणि त्यांनी जो विधी केला त्यानंतर परत म्हणजे त्यांचं खूप चांगलं झालं.
हं.
चांगली प्रगती पण झाली त्यांची आणि आम्ही डोळ्यादेखत बघितलं ॲक्चुअली बरं का.
हं, हं.
म्हणजे कसं सांगीव गोष्टी पण हे करण्यापेक्षा आम्ही म्हणजे आमच्या अगदी घराला लागून त्यांची चौकट आहे.
हं, हं.
मग त्यावेळेला त्यांच्यासाठी एकदम क्लिअर झाले.
बाप रे दादा, काय होतं हे? किती भयंकर होता हा अनुभव.
हो ना.
अरे पण हे Kaajwaa काय आहे?
अरे, Kaajwaa नावाचा एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तू एकापेक्षा एक भयंकर अनुभव ऐकू शकतेस.
वाव, म्हणजे आपण पण सांगू शकतो?
हो, आपणही सांगू शकतो.
कसं काय?
ते बघ.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनेलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं आहे की ते
तो खाली आणि माझे डोळे
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
होता.
हां.
तिथे बाई.
मला तमाशा बघूनच जायचं.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.